नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, शालेय शिक्षण विभागाचा एक GR आपल्या समोर आलेला आहे. तो GR anganwadi सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, येत्या शैक्षणिक वर्षापासूनच अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत आणि त्याच्या संदर्भातच हा GR आलेला आहे. कशा पद्धतीने बघा, कशा पद्धतीने लहान मुलांचा पायाभूत स्तर इथं जोडण्यात येणार आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच बघा, नवीन अभ्यासक्रम जो आहे त्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार, बालवाटिका म्हणजेच की जी 3 ते 6 वर्ष वयोगटातील जी मुले आहेत त्यांच्यासाठी बालवाटिका कशा पद्धतीने बनवले जाणार, कशा पद्धतीने त्यांचं शालेय शिक्षण धोरण हे बघा 2025-26चं हे शालेय शिक्षण धोरण आहे ते कशा पद्धतीने असणार आणि हे शालेय शिक्षण धोरण राबवण्यासाठी बघा महिला व बालविकास विभागाची सहमतीसुद्धा घेतलेली आहे आणि लवकरच याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. या संदर्भातच हा GR आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा संपूर्ण GR हे पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन बघा 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबतचा हा GR आहे. दिनांक बघा 16 एप्रिल 2025चा हा GR आहे आणि या 2025-26 हे शैक्षणिक वर्ष सुरू झाले आणि या शैक्षणिक वर्षामध्येच हे सर्व होणार आहे. अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडणार आहे. तर त्यांचे राष्ट्रीय धोरण कशा पद्धतीने आहे हा आपण GR हा सर्व सविस्तरपणे पाहून घेऊया. बघा, प्रस्तावना काय आहे ते. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे 21व्या शतकातील पहिले शैक्षणिक धोरण आहे. स्वातंत्र्योत्तर काळात 1964 ते 66मध्ये कोठारी आयोग व 1986मध्ये आलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण यामुळे राज्य व देशातील शिक्षणांमध्ये अनेक सुधारणा घडवून आणल्या. आता जवळपास 34 वर्षानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बघा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 29 जुलै 2020 रोजीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ला मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि या नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये पूर्वीच्या 10+2+3 या रचनेमध्ये बदल करून 5+3+3+4 या रचनात्मक बघा हा रचनात्मक पायाभूत स्तर आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे आणि याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि या पायाभूत स्तरापासून बघा या पायाभूत स्तरापासून पदवी स्तरापर्यंतच्या शिक्षणाचा समावेश करण्यात आलेला आहे. सदर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात बघा टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुरू आहे. सर्वांना सहज शिक्षण, समता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या 5 मूलभूत स्तंभावर उभारलेले हे धोरण संविधानिक मूल्यांवर आधारित आहे. तसेच बघा, सन 2030पर्यंत साध्य करावयाच्या शाश्वत विकासाच्या ध्येयाशी हे धोरण जोडले गेलेले आहे. आणि बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण जे 2020चं आहे याच्या अंमलबजावणीसाठी निश्चित करण्यात आलेले कार्याच्या अनुषंगाने दिनांक बघा 24 जून 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. तसेच बघा, या समितीच्या अध्यक्षतेखाली येथे दिनांक बघा 24 मे 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यस्तरीय सुकाणू समितीसुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. आणि हा शालेय शिक्षण विभागाचा GR आहे आणि या GRनुसारच बघा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार 5+3+3+4 या आकृतीबंधानुसार शिक्षणाचे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन शिक्षण म्हणजेच की ECC यावर आधारित पायाभूत स्तर तसेच शालेय शिक्षण, शिक्षक शिक्षण व प्रौढ शिक्षण या घटकांचे अवलोकन करून राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी ही गुणवत्तापूर्ण व प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी त्यांची एक बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, याच्या अगोदर अंगणवाडीमध्ये कधीही ECC day तुम्हाला माहिती असेल साजरा करण्यात आला नव्हता, परंतु राष्ट्रीय शिक्षण धोरण बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण जे 2020चं आहे त्या शिक्षण धोरणानुसारच अंगणवाड्यामध्ये ECC day साजरा करण्याचा हाच मेन उद्देश आहे की अंगणवाडी व जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, ज्या शाळांचा आकृतीबंध हा बदलला जाणार आहे, त्यामुळेच अंगणवाड्यामध्ये ECC डेचीही सुरुवात करण्यात आलेली आहे आणि 2020पासूनच याची सुरुवात झाली आहे आणि आता 2025-26 सुरू आहे. त्यामुळे या शालेय शिक्षण वर्षामध्येच अंगणवाडी या जिल्हा परिषदेला जोडण्याची तयारी झालेली आहे आणि त्यांचा निर्णयसुद्धा झालेला आहे. त्या संदर्भातच हा GR आलेला आहे. बघा, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2022वर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 व पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजेच की State Council of Maharashtra Education Research and Training Maharashtra Pune यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले आहे. आणि या शालेय शिक्षण आधारावर बघा 2023वर हा आधारित अभ्यासक्रम आता तयार करण्यात आलेला आहे आणि त्यानुसारच 2024 सुद्धा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. आणि शालेय शिक्षण अभ्यासक्रम 2025ची म्हणजे या चालू वर्षाची याची निर्मिती सुरू झालेली आहे. आणि माननीय मंत्री शालेय शिक्षण विभागाचे जे मंत्री आहेत महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करून सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 हा अभ्यासक्रम तयार केलेला आहे आणि या अभ्यासक्रमाला मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे या दृष्टीने पायाभूत स्तर व शालेय शिक्षण स्तराच्या सर्व उपस्तरांसाठी नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचा शासन निर्णय हा काढण्यात आला. तो शासन निर्णय कशा पद्धतीने आहे आपण जाणून घ्या. बघा, राज्य शैक्षणिक संशोधन परिषद प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र म्हणजेच की State Council of Education Research and Training Maharashtra Pune यांच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या शालेय शिक्षण अभ्यासक्रम आराखडा बघा पायाभूत स्तर 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024मधील तरतुदी योग्य बदलांसह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि तो अभ्यासक्रम कशा पद्धतीने आहे याचा आकृतीबंध, थोडक्यात याचा आकृतीबंध इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याचा आकृतीबंध हा तयार झालेला आहे आणि जूनपासूनच याची अंमलबजावणी केली जाणार आहे. तो आकृतीबंध कशा पद्धतीने आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. बघा, राज्य शैक्षणिक धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार झालेले जे शैक्षणिक धोरण आहे ते बघा 5+3+3+4 याप्रमाणे असणार आहे. तर पायाभूत स्तर बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, पायाभूत स्तर जो आहे तो पायाभूत स्तर बघा 3 वर्ष ते 8 वर्षापर्यंत पायाभूत स्तर असणार आहे. बालवाटिका म्हणजेच की अंगणवाडीतील जी 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुले आहेत त्यांच्यासाठी बालवाटिका निर्माण करण्यात येणार आहे आणि त्यांचे 3 वर्ग करण्यात येणार आहेत. 3 वर्ग बघा, 3 ते 4 वर्ष, 4 ते 5 वर्ष आणि 5 ते 6 वर्ष असे 3 वर्ग तयार करण्यात येणार आहे. तसेच बघा, हे 3 वर्ग तयार झाले हे 6 वर्षापर्यंत. तसेच बघा, पहिलीमध्ये 7वं वर्ष आणि दुसरीमध्ये 8वं वर्ष असे एकूण बघा 3 ते 8 वर्षाचे इथं पायाभूत स्तर इथं तयार करण्यात आले आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, पूर्वतयारी स्तर. तर पूर्वतयारी ही 8 वर्ष ते 11 वर्षपर्यंत तयार करण्यात आले. बघा, इथं तिसरी, चौथी व पाचवी या 3 वर्षामध्ये पायाभूत स्तर हा पूर्वतयारी स्तर हा तयार करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, पूर्व माध्यमिक स्तर. तो पूर्व माध्यमिक स्तर जो आहे तो 11 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांसाठी आहे आणि त्यांच्यामध्ये इयत्ता बघा, इयत्ता 6वी, 7वी व 8वी या मुलांसाठी हा पूर्व माध्यमिक स्तर बनवण्यात आलेला आहे. आणि तसेच बघा, माध्यमिक स्तर हा 14 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांसाठी तयार करण्यात आलेला आहे. तो माध्यमिक स्तरसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. इयत्ता 9वी, 10वी, 11वी व 12वी यांसाठी माध्यमिक स्तर हा तयार करण्यात आलेला आहे. आणि बघा, यापुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या स्तराऐवजी वरील प्रमाणे बघा, याच्या अगोदर आपलं शिक्षण कशा पद्धतीने झालं बघा, प्राथमिक म्हणजे पहिली ते चौथी हे प्राथमिक, त्याच्यानंतर माध्यमिक, त्याच्यानंतर उच्च माध्यमिक या स्तरांऐवजी आता पायाभूत स्तर बघा, या स्तरांऐवजी आता पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर या स्तरा हे शब्द वापरण्यात येणार आहेत आणि याच्या संदर्भात आकृतीबंध तयार करण्यात आले आहे. तर बघा, नवीन जे अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे, कधीपासून याची तयारी होणार आहे, तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. बघा, ती टप्प्याटप्प्याने कशा पद्धतीने होणार आहे. बघा, अंमलबजावणीचं वर्ष बघा, पहिलीचं वर्ष हे 2025-26मध्ये हे टप्प्याटप्प्याने होणार आहे. बघा, दुसरी, तिसरी, चौथी व सहावी यांची जी अंमलबजावणी आहे ती 2026-27 पासून होणार आहे. पाचवी, सातवी, नववी व 11वी यांचा जो स्तर आहे तो 2027-28 पासून होणार आहे. तसेच बघा, आठवी, नववी, दहावी, 12वी यांचा जो आहे तो 28-29, म्हणजे 2030पर्यंत या नवीन अभ्यासक्रमाची पूर्णपणे अंमलबजावणी होणार आहे. आणि बालवाटिका जी आपल्या अंगणवाडी सेविकांकडून जी बालवाटिका राबवण्यात येणार ती बालवाटिका बघा, बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. म्हणजेच की जी बालवाटिका बनणार आहे त्या बालवाटिकेचा स्वतंत्र शासन निर्णय येणार आहे. तो शासन निर्णय आल्यानंतर मी तुम्हाला शेअर करणारच आहे. तो शासन निर्णय जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की तो शासन निर्णय अजूनपर्यंत आला नाही. जर तो शासन निर्णय आला तर तुम्हाला लगेच याच व्हिडिओच्या याच चॅनलमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर बघा, याच्यामध्ये अजून बदल करण्यात आले आहे, तो म्हणजे भाषाविषयक धोरण. बघा, सध्या जे शाळेमध्ये मराठी इंग्रजी माध्यमाच्या सर्व व्यवस्थापना शाळांमध्ये पहिली ते चौथीपर्यंत केवळ दोनच भाषा अभ्यासल्या जात आहेत. उर्वरित माध्यमांच्या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी इंग्रजी भाषा बंधनकारक असल्यामुळे माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा बघा, माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जात आहेत. तर बघा, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024नुसार यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा अनिवार्य असणार आहे. म्हणजेच की जी पहिली ते पाचवीची मुले आहेत त्यांना हिंदीसुद्धा भाषा ही कंपल्सरी हिंदी विषय त्यांना कंपल्सरी करण्यात आलेला नाही. याच्या अगोदर बघा फक्त मराठी, इंग्लिश, गणित हेच विषय होते, परंतु याच्यामध्ये या वर्षापासूनच हिंदी हा विषयसुद्धा ॲड करण्यात आले आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये बघा पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी व दहावीकरिता हे भाषा धोरण अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणप्रमाणेच असणार आहे. तर बघा, अशा पद्धतीनेच हा शासन निर्णय आलेला आहे.
आणि अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी हा शासन निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा, या अंगणवाडी सेविकांना त्यांची पाठ्यपुस्तके भेटलेली आहेत, त्यांचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. NCERT प्रमाणे बघा, NCERT प्रमाणे अंगणवाडी सेविकांचं प्रशिक्षण सुरू झालं आहे. जर आपण संपूर्ण GR जर वाचत बसलो तर आपला व्हिडिओ खूप जास्त मोठा होणार आहे. वेळेचं बंधन असल्यामुळे आपण हा व्हिडिओ लवकर आटपण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वपूर्ण हा आहे आणि अंगणवाडी सेविकांचं मूल्यमापन होणार आहे, अंगणवाडी सेविकांची सुद्धा परीक्षा होणार आहे, त्याच्यानंतरच त्यांना हे सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. आणि भरपूर ज्या अंगणवाडी सेविकेंचं 12वी 10वी झाले अशा सर्व अंगणवाडी सेविकेंचं प्रशिक्षणसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपले Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. आणि हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकताय. हा व्हिडिओज देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.